नमस्कार, मी रमेश जाविर. एक कविता, अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे. श्रमगंगेच्या काठावरती एक लाभला हिरा. श्रमगंगेच्या काठावरती एक लाभला हिरा. साहित्यकृती अजरामर, नाव तिचे फकीरा, नाव तिचे फकीरा. कुठले शिक्षण, कुठले ज्ञान, जीवन अनुभूती हेची ध्यान. कर्मावरही दैव झोपले, उपेक्षितांचे गात गान. श्रमगंगेच्या काठावरती एक लाभला हिरा. साहित्यकृती अजरामर, नाव तिचे फकीरा. चिराग नगरी झोपडवासी, उंदीर घुसी पुरे हाल. दिव्यावरती लेखन केले, जागून डोळे लाल लाल. चिराग नगरी झोपडवासी, उंदीर घुसी पुरे हाल. दिव्यावरती लेखन केले, जागून डोळे लाले लाल. घेऊ प्रेरणा, गाळू घाम, मार्क्सवादाला देऊ कान. धन्य शाहिरी, धन्य लावणी, अण्णा भाऊना देऊ मान. धन्य शाहिरी, धन्य लावणी, अण्णा भाऊना देऊ मान. श्रमगंगेच्या काठावरती एक लाभला हिरा. साहित्यकृती अजरामर, नाव तिचे फकीरा. धन्यवाद. अण्णा भाऊंना विनम्र.